एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, भयवेड पार त्याचे वाऱ्यासवे पळाले. पाण्यात पाहताना, पाण्यात पाहताना, चोरुनिया क्षणैक त्याचेच त्या कळाले, तो राजहंस एक. एका तळ्यात होती.
मित्रांनो, गदिमानी ही अतिशय सुंदर अशी कविता लिहून ठेवलेली आहे. मित्रांनो, तुमच्यातला राजहंस शोधा. तुम्हीसुद्धा या जगासाठी खूप काही करू शकता. त्यामुळं जगानं कितीही नावं ठेवली, तुम्ही खचून जाल असं कितीही काही बोललं तुम्हाला, तरी तिकडे न लक्ष देता तुमच्याकडे जे चांगलं आहे त्याचा उपयोग करून जगायला शिका. हे जग एक दिवस तुमच्या पाठीमागं यायला लागेल. एवढंच नव्हे तर प्रत्येक मूल हे एक राजहंस ठरू शकतं. त्यामुळं त्याच्या पाठीवरून हात फिरवा, कारण निसर्गानं जन्म देताना प्रत्येक मनुष्याला, प्रत्येक व्यक्तीला काहीतरी चांगलं देऊन पाठवलेलं आहे. त्याचा त्यांनी वापर केला पाहिजे. म्हणून स्वतःकडे बघायला शिकलं पाहिजे, स्वतःला ओळखायला शिकलं पाहिजे. स्वतःकडे बघितलं की स्वतःतला राजहंस हा आपल्याला इतकं छान जगायला मदत करेल, मग आत्महत्येचे विचार येणार नाहीत किंवा व्यसनाधीन होण्यासाठी तिकडे पावलं वळणार नाहीत. तर आपण छान जगू. जगणं सुंदर आहे. आपल्यातला राजहंस हा अगदी दिमाखानं मिरवून दाखवेल इतरांना. त्यामुळं कोणी काही म्हणत तिकडं दुर्लक्ष करून स्वतःमधल्या चांगल्या गुणांचा वापर आपण करूया असं मला वाटतं. खूप खूप धन्यवाद. शुभेच्छा.